नमस्कार, bhajan bhakti with माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज खूप सुंदर अशी गवळण म्हणणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काजळामुळं दिसतंय काळं नंदाचं कारट, बाय बाय नंदाचं कारट. काजळामुळं दिसतंय काळं नंदाचं कारट, बाय बाय नंदाचं कारट. अग बाय बाय बाय, अग बाय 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 नंदाचं कारट. अग बाय बाय बाय, अग बाय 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 नंदाचं कारट. काजळामुळं दिसतंय काळं नंदाचं कारट, बाय बाय नंदाचं कारट. काजळामुळं दिसतंय काळं नंदाचं कारट, बाय बाय नंदाचं कारट. घागर घेऊन पाणी अशी जाता आडवीशी आमची वाट. घागर घेऊन पाणी अशी जाता आडवीशी आमची वाट. पदराला ओढितो किती बाई हा चावट. पदराला ओढितो किती बाई हा चावट. अग बाय बाय बाय, अग बाय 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 नंदाचं कारट. अग बाय बाय बाय, अग बाय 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 नंदाचं कारट. काजळामुळं दिसतंय काळं नंदाचं कारट, बाय बाय नंदाचं कारट. बाय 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 नंदाचं कारट, अग बाय नंदाचं कारट. गोरस घेऊन मथुरेशी जाता अडवितो आमुची वाट. गोरस घेऊन मथुरेशी जाता अडवितो आमुची वाट. गाईच्या वासराचं उपटीत होता खुंट. गाईच्या वासराचं उपटीत होता खुंट. अग बाय बाय बाय, अग बाय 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 नंदाचं कारट. अग बाय बाय बाय, अग बाय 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 नंदाचं कारट. काजळामुळं दिसतंय काळं नंदाचं कारट, बाय बाय नंदाचं कारट. काजळामुळं दिसतंय काळं नंदाचं कारट, बाय बाय नंदाचं कारट. एका जनार्दनी पूर्ण कृपेने सावळा हरी हा धीट. एका जनार्दनी पूर्ण कृपेने सावळा हरी हा धीट. पदराला ओढितो किती बाई हा चावट. पदराला ओढितो किती बाई हा चावट. अग बाय बाय बाय, अग बाय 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 नंदाचं कारट.
अग बाई बाई बाई, अग बाई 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 नंदाच कारट, काजळामुळं दिसतंय काळ नंदाच कारट, बाय बाय नंदाच कारट, काजळामुळं दिसतंय काळ नंदाच कारट, बाय बाय नंदाच कारट. धन्यवाद.